मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष योजना जी आहे याची संकल्पना मी दोन हजार चौदा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे मांडली होती. सतरा मार्च दोन हजार पंधराला त्याला फडणवीस साहेबांनी संमती दिली. अनेक वेळेला ते साशंक होते की शासकीय चौकटीमध्ये ही योजना कशी बसवता येईल, मात्र त्यांच्याकडे सातत्यानं मी त्यावेळी जवळपास साडेचार महिने आग्रह आणि पाठपुरावा सुरू ठेवला होता की मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी एक स्वतंत्र सेल असावा आणि त्याला प्रचंड पाठपुराव्यानंतर त्यांनी त्यावेळी संमती दिली. फडणवीस सरकारच्या काळात देखील चांगलं काम त्यावेळी झालं आणि मध्यंतरीच्या काळात अडीच वर्षाच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष हा अक्षरशः मृतावस्थेत होता. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून त्यावेळच्या सरकारच्या काळामध्ये म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अडीच वर्षात फक्त अडीच कोटी रुपये वितरित झाले आणि आता सरकारला द्विवर्ष पूर्ती होते. मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचंय की एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून आता गेल्या दोन वर्षामध्ये जवळपास दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा अर्थसहाय्य वितरित झालंय आणि आता तीनशे कोटीच्या कडे आता वाटचाल आहे. सर्वात महत्वाचं याचं कारण म्हणजे की हा मदतीचा ओघ मोठ्या प्रमाणात होण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये आपण आजार वाढवलेले आहेत. दीड हजार रुग्णांना तेरा कोटी बारा लक्ष रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून देण्यात आलेले आहेत आणि हा आकडा जर एकूण राज्यातल्या ह्याचा जर काढला तर मला वाटतं टॉप फाय मध्ये Solapur आहे. एक नंबरला मला वाटतं नागपूर आहे, नंतर पुणे आहे. नागपूर आहे तीस कोटी, पुणे आहे सत्तावीस कोटी, त्यानंतर कोल्हापूर आहे अठरा कोटी आणि त्यानंतर मग Solapur आहे तेरा कोटी, नाही ठाणे आहे तेवीस कोटी आणि Solapur तेरा कोटी. म्हणजे Solapur पाचव्या क्रमांकावर आहे राज्यामध्ये सगळ्या या योजनेचा. म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींचा देखील मला या ठिकाणी धन्यवाद द्यायचे आहेत. मग तुमच्या अक्कलकोटच्या सचिन कल्याण शेट्टी असतील, दक्षिण Solapur चे सुभाषबापू देशमुख असतील, अगदी प्रणितीताई शिंदे पण असतील, त्यांचे पण पी ए सतत पेशंटसाठी फॉलोअप घेतात आणि सर्वपक्षीय आमदार म्हणजे या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेच्या माध्यमातून जात पात पक्ष पंथ न बघता आपण मदत केली जाते. त्याच्यामुळे सर्वपक्षीय आमदार, तुम्ही कुठल्याही आमदारांना विविध पक्षाच्या, मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी शरद पवार गट असो, म्हणजे मध्यंतरी एक बातमी पण दैनिक सकाळनं केली होती, गेल्या वर्षीची गोष्ट आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवून देण्यामध्ये किंवा ज्याच्या ज्यांना आपण मदत केली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सगळे एक नंबरवर होते, त्याच्यामध्ये निलेश लंकेंचा नंबर होता.
तर जात पात पक्ष पंथ विसरून ही सगळी मदत सुरू आहे. तुम्ही या संदर्भात अगदी प्रणितीताई असतील किंवा इतर जे विविध पक्षांचे खासदार आमदार महोदय असतील, धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील किंवा कोणी असेल, सगळ्यांना आपण विचारून खात्री करून घेऊ शकता. असं नाही की मी म्हणतोय म्हणून त्याच्यावर आपण लगेच विश्वास ठेवा. मुख्यमंत्री महोदयांच्याच आदेशानुसार आता आपण महात्मा फुले जनआरोग्य योजना जी आहे ती एक जुलैपासून पाच लाखापर्यंत वाढवलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणत आहात ती कर्नाटकमध्ये वाजपेयी श्री आरोग्य योजना आहे, त्या योजनेचा अभ्यास करण्यासाठी मी स्वतः तीन दिवस कर्नाटकला गेलो होतो, बेंगलोरला गेलो होतो, बेळगावला गेलो होतो, हुबळी धारवाड असेल सगळ्या भागांमध्ये मी फिरून ती योजना पण समजून घेतली. अतिशय उत्तम योजना आहे, छान योजना आहे, काहीच दुमत नाही. आणि उलट त्या धर्तीवर आपल्याकडे ही रिप्लिका कशी करता यावी यासाठी देखील मी फॉलोअप करतोय. मी मध्यंतरीच्या काळात राजस्थानला देखील जाऊन आलो होतो. राजस्थानमध्ये देखील आपली जी महात्मा फुले योजना आहे किंवा कर्नाटकची वाजपेयी श्री आरोग्य योजना आहे, त्या धर्तीवर मुख्यमंत्री चिरंजीवी योजना आहे. आपली तर पाच लाखापर्यंत आहे. राजस्थान सरकार Maharashtra तलं एकमेव होतं की त्यांनी पंचवीस लाखापर्यंत ती केली आहे आणि राज्यातील सगळ्या जनतेला सहा कोटी जनतेचा विमा उतरवला. तर ही देखील माहिती या निमित्तानं मला द्यायची की आता मुख्य महात्मा फुले जन आरोग्य योजना सर्वच्या सर्व चौदा कोटी लोकांना लागू झालेली आहे. पांढरा राशन कार्डचा समावेश केलेला आहे. म्हणजे आता अंबानी साहेबांना जरी वाटलं की Maharashtra शासनाच्या महात्मा फुले योजनेचा लाभ घ्यायचा आहे तरी ते जाऊन त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. आणि सर्वसामान्य कुठलाही एखादा आपल्या झुग्गी झोपडीमध्ये राहणारा जरी आपला सहकारी असेल, एखादा बांधव असेल, तो देखील त्या ठिकाणी जाऊन उपचार घेऊ शकतो. परत तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे मी येतो की तुम्ही जे म्हणताय की मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण पूर्ण मदत द्यायचा विचार करत आहात का, तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी एक हेल्पिंग हँड आहे, पूर्ण मदत करण्याचं प्रावधान या योजनेमध्ये नाहीये. नाहीतर मग लिव्हर ट्रान्सप्लांटला आता समजा वीस लाख खर्च आपण देतो दोन लाख, आमच्याकडे असे काही केसेस येतात ते म्हणतात की वीसच्या वीस लाख द्या. परंतु आपला दृष्टिकोन असा आहे की आपण शासन म्हणून लार्जर इंटरेस्ट सर्व लोकांना थोडी थोडी मदत या योजनेच्या माध्यमातून केला पाहिजे, हा विचार, हा दृष्टिकोन त्याच्या पाठीमागे आहे. म्हणून आपण ही टप्प्याटप्प्याने मदत देतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण वार्षिक मदत, सर केमोथेरपी असेल, डायलिसिस असेल, तर त्यासाठी वार्षिक मदत पन्नास हजार रुपये देतोय. केमोथेरपीच्या ज्या सायकल असतात त्या साधारणतः दोन महिन्याला किंवा एका महिन्याला असतात, सहा सायकल, आठ सायकल. त्याच्यामुळे केमोथेरपीला Solapur सारख्या थ्री टायर सिटीचा जर खर्च आपण अंदाजे कॅल्क्युलेट केला तर सहा हजार आठ हजार असू शकतो. त्यामुळे पन्नास हजार एका वर्षाला त्याला पुरू शकते. अर्थात ते सत्तर पंच्याहत्तर हजार पर्यंत खर्च जातो. पण तुमच्या या सूचनेचा मी स्वीकार करतो आणि भविष्यात आमची लवकरच, भविष्यात म्हणजे आठ दहा दिवसातच आमची एक मोठी राज्यस्तरीय सुकाणू समितीची बैठक होणार आहे सगळ्या डॉक्टर महोदयांची. त्याच्यामध्ये देखील आमचा या वीस हजारांच्या व्यतिरिक्त काही आजार वाढवण्याचा देखील खूप मागणी आली, जसं स्पाईनच्या आजाराचा समावेश करावा पोटाचा काही इंटेस्टाईन, आतड्यांचा काही जर आजार असेल त्याचा समावेश करावा, अशा अनुषंगाने देखील भरपूर सूचना आलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने देखील आपण लवकरच त्याचा विचार करणार आहोत. भारत योजना या ही केंद्र सरकारची आहे. आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले योजना ह्या क्लब केलेल्या आहेत Maharashtra मध्ये. आयुष्यमान भारत योजना भारतातील सर्वांच्यासाठी आहे आणि ती योजना Maharashtra तील सॉरी संपूर्ण भारतातील दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबियांच्यासाठी आहे, म्हणजे केशरी राशन कार्ड आणि पिवळ्या राशन कार्ड धारकांच्यासाठी आहे. तर शासकीय मेडिकल कॉलेजमध्येच त्या ठिकाणी ते ऑपरेशन मोफत होतात, त्यामुळे याचा समावेश करून काही ना काही मदत करायला हवी. मला त्या ठिकाणी अभिमानानं सांगायचं, सोलापूरकरांच्या Solapur पत्रकारांच्या या सूचनेचा स्वीकार आपण दोन वर्षापूर्वी केला आणि हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंटचा समावेश आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये केलेला आहे. जवळपास पस्तीस हजार रुग्ण जे या योजनेचे लाभार्थी आहेत त्यापैकी एक हजार पेक्षा अधिक लाभार्थी रुग्ण हे हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंटचे आहेत, हे देखील मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. त्यावेळी तुमच्याशी बोलताना अजून एक तुम्ही सांगितलं होतं की अनेक वेळेला बर्न पेशंट जे असतात, म्हणजे शॉक लागलेला एखादा पेशंट असेल, विद्युत अपघाताचा पेशंट असेल किंवा जळीत रुग्ण असेल, तर अशा रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत केली जात नाही. तर त्या दोन आजारांचा समावेश देखील आपण या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये केलेला आहे. आणि शेकडो रुग्णांनी म्हणजे अशा बर्न पेशंटनी आणि विद्युत अपघातग्रस्त रुग्णांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून एक सूचना आली होती त्यावेळी पत्रकार परिषदेमध्ये, मला आठवतं कुठल्या तरी पत्रकार बंधूच्या जवळचा त्या ठिकाणी नातेवाईक होता की शेजारचा होता, तो जन्मतः कर्णबधीर आणि मुकबधीर होता, तर त्याच्यावर कॉक्लिअर इम्प्लांटची सर्जरी करायची होती आणि त्याला ती मुख्यमंत्री सहायता निधीच्या योजनेत बसत नसल्यामुळे त्याला लाभ देता येत नव्हता आणि आरबीएसकेच्या अंतर्गत जे ऑपरेशन होता त्याला खूप नंबर असल्यामुळे अशा पेशंटनी पुढे करायचं काय हा देखील खूप यक्ष प्रश्न होता. आणि म्हणून आपण कॉक्लिअर इम्प्लांट नावाच्या सर्जरीचा समावेश देखील या योजनेमध्ये केलेला आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट मला या मुख्यमंत्री सहायता निधीची वाटते, उपलब्धी वाटते की गेल्या दोन वर्षाच्या काळात एक हजार पेक्षा अधिक कर्णबधीर आणि मुकबधीर मुलं जी बोलू शकत नव्हती, ऐकू शकत नव्हती, अशी एक हजार मुलांना आपण कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीसाठी अर्थसहाय्य केलंय. आणि ही एक हजार लहान बच्चू जी मुकबधीर आणि कर्णबधीर होती, जी बोलू शकत नव्हती, ऐकू शकत नव्हती, ती आता स्पीच थेरपी नंतर बोलू लागली, ऐकू लागली आहेत, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली आहेत. मला वाटते खूप मोठी उपलब्धी या मुख्यमंत्री सहायता निधी योजनेची आहे. आणि आपल्या म्हणजे फक्त Solapur च नाही, संपूर्ण Maharashtra भरातील जे जे काही पत्रकार आहेत किंवा सुज्ञ नागरिक आहेत जे या आरोग्य चळवळीशी निगडीत आहेत, त्यांना माहिती आहे की बाबा या योजनेमध्ये या या आजारांचा समावेश झाल्यामुळे एवढ्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतं, अशा सगळ्यांच्या योजना आपण म्हणजे त्यांचा विचार स्वीकार करून त्या ठिकाणी परिपूर्ण योजना दोन वर्षापूर्वी बनवली आणि आज आपण उपलब्धी बघताय की पस्तीस हजार पेक्षा अधिक नागरिकांचे प्राण या योजनेमुळे वाचलेले आहेत.
मग हार्ट अटॅक असेल, किडनी लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, त्या ठिकाणी कॅन्सरग्रस्त रुग्ण असतील, जे जे काही म्हणून दुर्धर आजार आहेत, अशा सगळ्या दुर्धर आजारांचा समावेश जवळपास वीस हजारांचा समावेश आपण या योजनेमध्ये केलेला आहे. आणि या वीस हजारांचा समावेश केल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरीव अर्थसहाय्य संपूर्ण Maharashtra मध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि माझ्या मनोगताच्या शेवटी मी आवर्जून या ठिकाणी सांगेल, याचा उल्लेख सर्व पत्रकार बांधवांनी आपल्या उद्याच्या त्या ठिकाणी बातमीमध्ये करावा ही देखील या ठिकाणी विनंती मी करेल की दोन वर्षापूर्वी ज्यावेळी मी या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा कार्यभार घेतला त्यावेळी सगळ्यात पहिलं माझ्या डोक्यात उद्दिष्ट होतं की या योजनेतलं व्यक्तिमहात्म्य संपवायचं. म्हणजे गावखेड्यातला आपला पेशंट असेल, Solapur ला, दक्षिण Solapur मधला अक्कलकोटला, त्यांना मुंबईत यायचं, मंत्रालयात फेऱ्या मारायच्या, त्याचा जायला यायला दोन तीन हजार खर्च येतो, मुंबईत राहायची जेवायची व्यवस्था नाही, झोपायची व्यवस्था नाही, कागदपत्रासाठी त्याला हिंडावं फिरावं लागतं भरपूर, आणि म्हणून त्याला मुंबईत यावंच लागू नये आणि या योजनेतलं व्यक्तिमत्व संपावं. अगदी म्हणजे आता तर योजना अशी फेसलेस आपण केली आहे की मंगेश चिवटेला भेटायची देखील गरज नाही. ज्या रुग्णाला मदत हवी आहे त्याच्यासाठी एक टोल फ्री क्रमांक आपण केलेला आहे. आपण हा टोल फ्री क्रमांक आमच्या स्टँडीवर जो दिलेला आहे तो बघू शकता, शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईलवर प्राप्त होतो. त्या अर्जाची प्रिंटआउट काढायची आहे. अर्जावर जे सगळे कागदपत्र नमूद केले ती व्यवस्थित कागदपत्र तुम्ही भरायची आहे, तो अर्ज व्यवस्थित भरायचा आहे आणि अर्जावर एक ईमेल I D आहे, त्या ईमेल I डीवर आम्हाला अर्ज ईमेल करायचा आहे. योग्य कागदपत्रांसहित जर अर्ज असेल तर शासकीय आठवड्याच्या एक आठवड्याच्या आत म्हणजे सोमवारी अर्ज केला तर शुक्रवारपर्यंत संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ऍडमिट आहे त्या ठिकाणी पैसे वितरित केले जातात, ऑनलाईन पडताळणी होते. आणि म्हणून सर्वात महत्वाची विनंती या माध्यमातून आपल्या पत्रकार माध्य बांधवांच्या माध्यमातून समाजातील सर्व रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना करायची की ही योजना निशुल्क आहे. तुम्ही जर आमच्या स्टँडी बघत असाल तर पहिला बोर्ड आपण केलेलं आहे फ्री फ्री फ्री, निशुल्क निशुल्क निशुल्क. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क आहे. तसंच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये हॉस्पिटल एम्पॅनलमेंट म्हणजे आमच्या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल अंगीकृत करायचं असेल, कसं आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये ही योजना आहे याच हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमधून अर्थसहाय्य पाठवलं जाऊ शकतं. समजा इथे एखादं नव्यानं हॉस्पिटल उघडले पन्नास बेडचं, त्या हॉस्पिटलमध्ये पेशंट ऍडमिट आहे आणि त्या पेशंटची फाईल जर तुम्ही आमच्याकडे पाठवली तर आम्ही त्याला पैसे लगेच पाठवू शकत नाही. अगोदर आम्ही खात्री करून घेतो ते हॉस्पिटल योग्य आहे का, त्या हॉस्पिटलमध्ये मॉड्युलर ओटी आहे का, त्या हॉस्पिटलमध्ये सर्जरी होतात का, डॉक्टर आहेत का, डॉक्टरांची सनद, परिशिष्ट अ ब क असं एकदम आपण खूप त्याच्यामध्ये अटी शर्ती अशा टाकलेल्या आहेत की चुकीच्या पद्धतीचा एखादं फ्रॉड हॉस्पिटल या योजनेमध्ये अंगीकृतच होऊ शकत नाही, याची देखील आपण काळजी घेतली आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाची सूचना आपण त्या ठिकाणी दिली आहे की रुग्ण किंवा रुग्णाच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा, कोणत्याही मध्यस्थांच्या मार्फत अर्ज करू नये, यासाठी कुठल्याही खाजगी व्यक्ती संस्थेसोबत आर्थिक देवाणघेवाण करू नये. एवढं सिंपल सुटसुटीत प्रक्रिया आपण केलेली आहे. एवढं होऊन देखील अनेक वेळेला आपण बघतो की गावखेड्यामध्ये एखादा आपला जो गरजू रुग्ण असतो त्याला असं वाटतं की बाबा कोणाला दोन पाच रुपये दिल्यामुळे आपलं लवकर काम होईल, आणि अशा पद्धतीनं गोरगरीब रुग्णांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या लोकांवर पण कारवाई देखील केलेली आहे. अगदी पोलीस कारवाई देखील आपण करण्याच्या सूचना संपूर्ण Maharashtra तील पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. तर सांगायचा मुद्दा हाच की ही योजना पूर्णतः निशुल्क आहे, पूर्णतः पारदर्शक आहे आणि फक्त ही योजना Maharashtra तील सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांच्यासाठी तर आहेतच, मात्र अगदी आपल्या पत्रकार बांधवांपैकी देखील आता मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे की मोठा आजार जर एखादा आपल्या कोणालाही, परमेश्वर करो की आई जगदंबेच्या कृपेने सगळ्यांचं आरोग्य ठणठणीत राहावं, या योजनेचा लाभ घेण्याची वेळ या हॉलमधल्या कोणालाच येऊ नये किंवा कुठल्याच Maharashtra तील नागरिकाला येऊ नये, मात्र वेळ काळ सांगून येत नाही. अशा पद्धतीने कुठल्याही एखाद्या दुर्धर आजाराला जर सामोरं जायची वेळ आली, उदाहरणार्थ कॅन्सर असेल, त्याच्यानंतर किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, अशा महागड्या शस्त्रक्रियांचा खर्च लाखो रुपयांमध्ये येतो. म्हणजे किडनी ट्रान्सप्लांटला दहा ते बारा लाख रुपये लागतात, लिव्हर ट्रान्सप्लांटला अगदी वीस बावीस लाख रुपये खर्च लागतात आणि मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय घरातील माणसाला देखील एवढे पैसे उपलब्ध करणं, अरेंज करणं खूप अवघड होऊन जातं. अशा वेळी घरातलं सोनं नाणं विकावं लागतं, जमीन घर विकायची पण वेळ येते. आणि म्हणून अशा पद्धतीनं या मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्या महागड्या सर्जरीज आहेत, विशेषतः ज्या ट्रान्सप्लांट सर्जरीज आहेत, अवयव प्रत्यारोपण सर्जरी, त्याच्यासाठी आपण दोन लाख रुपये देत आहोत. इतर ज्या शस्त्रक्रिया आहेत म्हणजे heart related angiogra angioplasty bypass surgery असेल किंवा इतर कॅन्सरच्या काही सर्जरी असेल, any kind of cancer surgery, त्याच्यासाठी एक लाख रुपये देत आहोत आपण. आणि ज्या इतर काही किरकोळ आहेत, मग केमोथेरपी असेल, रेडिएशन थेरपी असेल किंवा डायलिसिस पेशंट असेल, तर त्यांना वार्षिक पन्नास हजार रुपये आपण या योजनेच्या माध्यमातून देतो. तर ही योजना मला वाटतं अतिशय यशस्वीपणे गेल्या दोन वर्षामध्ये आपण राबवित आहोत. याशिवाय देखील माझा असा आमचा असा दावा नाही की अजूनही शंभर टक्के आम्ही परिपूर्ण आहोत. यामध्ये काही सुधारणा पत्रकार बांधवांना वाटत असतील की बाबा आणखी या दोन सुधारणा केल्या तर आणखी याच्यामध्ये त्या ठिकाणी चार रुग्णांचा प्राण वाचू शकतात, तर असं काही असेल तर आपण हक्कानं माझ्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी कळू शकता. आणि मी तर तुमच्यातलाच एक आहे, त्याच्यामुळे निसंकोचपणे आपण हक्कानं माझ्याशी कधी देखील संपर्क साधू शकता. मला वाटतं माझं मनोगत थोडंसं लांबलं, परंतु ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत जाणं महत्त्वाचं होतं, म्हणून ही सगळी माहिती मी आपल्याला दिली आहे.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.